अवधूत चिंतन श्री gurudev Datt गुरुचरित्र पारायण सप्ताह. श्री gurudev Datt. अध्याय 6वा. गोकर्ण महिमा. महाबळेश्वर लिंग स्थापन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक सिद्धयोगांना म्हणाला, स्वामी, अज्ञानरूपी अंधकारात अडकलेला मला तुम्ही ज्ञानदीपक दाखविला. तुम्ही मला गुरुपीठातही साथ वंद्य आहात. आता मला सांगा, श्री दत्तप्रभूंनी श्रीपाद वल्लभ म्हणून अवतार घेतला, ते तीर्थयात्रेला का गेले? अनेक तीर्थक्षेत्रे असताना ते गोकर्णालाच का गेले? नामधारकाने असे विचारले असता सिद्धयोगी म्हणाला, तुझ्या प्रश्नाने मला खूप आनंद झाला आहे. मी तुला गुरुचरित्र सविस्तर सांगतो. श्री दत्तप्रभूंनी श्रीपाद श्रीवल्लभ म्हणून अवतार घेतला. त्यांनी भक्तजनांना उद्धार करण्यासाठी व त्यांना परमार्थाची आत्मज्ञानाची दीक्षा देण्यासाठीच वेळोवेळी तीर्थयात्रा केली. या भूमीवर अनेक तीर्थक्षेत्रे आहेत, पण या सर्व क्षेत्रात गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य फारच मोठे आहे. ते अनुपम अनमोल आहे. तेथे महाबळेश्वर नावाचे स्वयंभू शिवलिंग आहे. त्या लिंगाची स्थापना श्री गणेशाने केली. ती कथा मोठी अद्भुत आहे. सिद्धयोगाने असे सांगितले असता श्री महाबळेश्वर लिंगाची कथा मला सविस्तर सांगा अशी नामधारकाने विनंती केली असता सिद्धयोगांनी कथा सांगण्यास सुरुवात केली. पौलस्त्य नावाने एक ब्राह्मण ऋषी होते. त्यांच्या पत्नीचे नाव होते कैकसी. ती भगवान शंकरांची एकनिष्ठ उपासक होती. ती नित्य शिवलिंगाची पूजा केल्याशिवाय अन्न घेत नसे. एके दिवशी तिला पूजेसाठी शिवलिंग मिळाले नाही. व्रतभंग होऊ नये म्हणून तिने मृत्तिकालिंग तयार करून त्याची भक्तिभावाने पूजा केली. त्याचवेळी तिला पुत्र दशानन रावण मोठा <clears throat> तिला वंदन करण्यासाठी तेथे आला. तो अत्यंत क्रूर होता, तरी मोठा शिवभक्त होता. आपली आई मृतिका शिवलिंगाची पूजा करीत आहे हे पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. तो म्हणाला, माते, मी तुझा पुत्र असताना तू मृतिका शिवलिंगाची पूजा का करीत आहेस? हे मोठे माझेच दुर्भाग्य म्हणावे लागेल आणि या असल्या शिवलिंगाची पूजा करून काय फळ मिळणार आहे? कैकसी म्हणाली, या पूजनाने कैलासपदाची प्राप्ती होते हे ऐकताच रावण म्हणाला, मी तुला प्रत्यक्ष कैलासच येथे आणून देतो, मग तुला हे कष्ट करावेच लागणार नाही. तुला प्रत्यक्ष शिवपार्वतीची पूजा करता येईल असे वचन देऊन तो शिवपार्वतीसह कैलास आणण्यासाठी मनोवेगाने निघाला. काहीही करून शिव पार्वतीसह कैलास लंकेत आणून आईला द्यायचा असा त्यांनी निश्चय केला होता. शुभ्र आणि रमणीय अशा त्या कैलास पर्वतावर रावण आपल्या 20 हातांनी गदागदा हलू लागला. कैलास भुवन डळमळू लागले. रावण आपली 10 मस्तके पर्वताला लावून मग 20 हात मांड्यावर ठेवून त्या अत्यंत जोराने पर्वत उचलण्याचा प्रयत्न करू लागला. सप्त पाताळे डगमगू लागली. सप्त स्वर्गात हल्ला कल्लोळ माजला. शेषनाग फडा चुकवू लागला. कूर्म भीतीने थरथरू लागला. स्वर्गाचा सर्व देव भयभीत झाले. सत्यलोक वैकुंठ लोक डळमळू लागले. आता प्रलय होणार असे सर्वांना वाटू लागले. घाबरलेली पार्वती शंकराचे पाय धरू लागली. स्वामी, आपल्या कैलासाचे काय होणार? काहीतरी उपाय करा. शिवलोकात मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. सगळे शिवगण घाबरलेले आहेत.
आता स्वस्थ बसू नका, काहीतरी इलाज करा. पार्वतीने अशी विनंती केली असता शंकर म्हणाले, तू कसलीही चिंता करू नकोस. माझा भक्त रावण भक्तीने खेळतो आहे. शंकरांनी असे सांगितले तरी पार्वतीचे समाधान झाले नाही. मग शंकरांनी आपल्या डाव्या हाताने शिखरावर दाब दिला. त्यामुळे रावण पर्वताच्या व जमिनीच्या सांध्यात दडपला गेला. त्यामुळेच त्याचे प्राण कासावीस झाले. आता जगतो की मरतो असे त्याला झाले. त्याने शिवनामाचा घोष सुरू केला. शिवस्तवन करीत ते पिनाक पाणी, महादेवा मला वाचवा वाचवा, मी आपणा शरण आलो आहोत. रावणाने अशी प्रार्थना केली असता शंकरा त्याची दया आली. त्यांनी डाव्या हाताचा भार काढून घेतला. रावणाची सुटका झाली. त्याने शंकराचे स्तवन सुरू केले. त्यासाठी त्याने आपले एक मस्तक छाटले. आपली आतडी तोडून तारेप्रमाणे मस्तकाला जोडून तंतुवाद्य तयार केले व त्याच्या साथीने विविध रागात शिवस्तुतींपर गायन सुरू केले. त्याने सर्वप्रथम सामवेद गायन केले. आपल्या गायनातून नवरसाचे भाव प्रगट केले. इतकी कथा सांगून झाल्यावर सिद्धयोगाने नामधारकाला संपूर्ण संगीतशास्त्र समजावून सांगितले. संगीतातील सप्तस्वर, त्यांनी स्थाने, कुल, वंश, त्यांचे स्वरूप, स्वभाव इत्यादींची माहिती दिली. त्याचप्रमाणे संगीतातील 8 गण कोणते तेही सांगितले. त्याप्रमाणे रावणाने रागदारीत जे गायन केले त्या 36 राग रागिण्यांची नावेही सांगितली. रावणाने 36 रागात गायन करून भगवान कैलासनाथ शंकरांची अत्यंत भक्तीने आराधना केली असता भोलेनाथ शंकर त्याच्या भक्तीने प्रसन्न झाले. ते पंचवदन व दशभुज अशा स्वरूपात त्यांच्या पुढे प्रकट झाले व म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला हवा असेल तो वर मागून घे. रावण म्हणाला, महादेवा मला काहीही कमी नाही. प्रत्यक्ष लक्ष्मी माझ्या घरी पाणी भरते आहे. ब्रह्मदेव माझ्या ज्योतिषी आहे. 33 कोटी देव, सूर्य, चंद्र, वरुण, वायू माझी अहोरात्र सेवा करीत आहेत. अग्नी माझे कपडे धुतो. यम माझा आज्ञेशिवाय कुणालाही मारित नाही. इंद्रजित माझा पुत्र आहे. अत्यंत बलाढ्य असा कुंभकर्ण माझा भाऊ आहे. माझी लंका नगरी समुद्रात सुरक्षित आहे. माझ्या घरी कामधेनू आहे. मला 6 कोटी वर्ष आयुष्य आहे. त्यामुळे मला माझ्यासाठी काहीही नको. पण माझी आई तुझी खूप भक्त आहे. ती नित्यनेमाने लिंगपूजा करते. तिला तुझी नित्यपूजा करता यावी म्हणून तुझ्या सकट कैलास पर्वतच लंकेला न्यावा या हेतूने मी येथे आलो आहे. परमेश्वरा, माझी एवढी इच्छा तू पूर्ण कर. शंकर म्हणाले, तुला कैलास नेण्याची काय गरज? मी माझे प्राणलिंगच तुला देतो. हे लिंग माझा प्राण आहे. हे सर्व मनोरथ पूर्ण करणारे आहे. असे सांगून शंकरांनी रावणाला आत्मलिंग दिले. ते म्हणाले, या आत्मलिंगाची तू 3 वर्ष पूजा केलीस तर तू माझ्या समान होशील. हे लिंग ज्याच्या जवळ असेल त्याचा मृत्यू येणार नाही. त्याच्या केवळ दर्शनाने सर्व दोष नाहीसे होतील. मात्र तुझ्या लंकानगरीत जाईपर्यंत हे लिंग जमिनीवरती ठेवू नकोस. या लिंगाची 3 वर्षे पूजा कर, म्हणजे तू स्वतःच ईश्वर होशील. अशा प्रकारे शंकरांनी रावणाला आत्मलिंगाचे महात्म्य सांगून ते रावणाच्या हाती दिले. भगवान शंकराने आत्मलिंग मिळाल्याने रावणाला अतिशय आनंद झाला. तो ते लिंग घेऊन लंकेकडे निघाला. त्रिकालज्ञानी त्रैलोक्य संचारी नारद मुनींना हे समजतात. ते धावतच अमरावतीत इंद्रलोकाकडे गेले व म्हणाले, देवराज घात झाला, सगळे संपले, आता ते स्वस्थ काय बसले आहात? अहो, भोलेनाथ शंकरांनी रावणाला आत्मलिंग दिले. त्या आत्मलिंगाने 3 वर्ष पूजा केली तर तू ईश्वर होशील, तुझी लंका कैलास होईल, तुला कधीही मृत्यू येणार नाही, असा वरही त्या रावणाला दिला आहे. आता रावण अमर होईल. आता त्याच्या तावडीतून कोणीही सुटणार नाही. आता तुमचे सगळे वैभव गेलेच म्हणून समजा. रंभा, उर्वशी, मेनका इत्यादी अप्सरासह तुम्हाला लंकेला जावे लागेल. त्या रावणाची सेवा चाकरी करावी लागेल. त्वरा करा, काहीतरी उपाय करा. तुम्ही आता ब्रह्मदेवाकडे जा, तोच काहीतरी उपाय करील. नारद मुनी असे सांगताच भयभीत झालेला इंद्र नारदाला बरोबर घेऊन ब्रह्मदेवाकडे गेला. सगळी हकीकत समजतात ब्रह्मदेव म्हणाले, या संकट प्रसंगी विष्णूच काहीतरी उपाय करतील. मग ते तिघे वैकुंठ लोकात विष्णूकडे गेले. त्यांना सगळी हकीकत सांगून ब्रह्मदेव म्हणाले, श्रीहरी, रावणाने सर्व देवांना कारागृहात डांबले. आता शंकराचे आत्मलिंग मिळाले तर तो अत्यंत उन्मत्त होईल. त्याचा प्रतिकार करण्यासाठी पुढे तुम्हाला राम अवतार घ्यावा लागेल. परंतु तोपर्यंत आत्मलिंग मिळाल्याने तो रावण सर्व राक्षसाह अमर होईल. मग सगळे कठीण होऊन बसेल. तेव्हा आत्ताच काहीतरी करावयास हवे. ब्रह्मदेवाने असे सांगताच भगवान विष्णूंनी कैलासपती शंकराकडे जाऊन त्यांना विचारले, महादेवा, तुम्ही हे काय करून बसलात? तुम्ही त्या रावणाला आत्मलिंग कशासाठी दिलेत? अहो, तो क्रूर दुष्ट रावण आता अमर होईल. त्याने सर्व देवांना तुरुंगात टांबले आहे. त्याची आता सुटका कशी होणार? आता देवत्व त्यांच्याकडे जाईल. तो अवघ्या त्रैलोक्यास नकोसे करून टाकेल. शंकर म्हणाले, श्रीहरी, मी तरी काय करू? मी आहे साधा भोळा. त्या रावणाची भक्ती पाहून माझ्या दोषाला मला विसरताच पडला. त्याने स्वतःचे मस्तक तोडून तयार केलेल्या वीणेवर सुस्वर गायन करून माझे अपार स्तवन केले. त्याची मी अपार भक्ती पाहून मी संतुष्ट झालो व त्याला माझे आत्मलिंग दिले. त्याने पार्वती मागितली असती तरीही मी त्याला दिली असती. विष्णू म्हणाले, महेशा, तुम्ही असले वर देता त्यामुळे दैत्य उन्मत्त होतात. ते सर्वांचा छळ करतात. मग त्या दुष्टांचा नाश करण्यासाठी, संत सज्जनाचे रक्षण करण्यासाठी आम्हालाच अवतार घ्यावे लागतात. आता झाले ते झाले. आता सांगा, तो रावण आत्मलिंग घेऊन गेला, त्याला किती काळ वेळ झाला? शंकर म्हणाले, फार तर 5 घटका झाल्या असतील. अद्याप तो लंकेत गेला नसेल. तो मार्गातच कुठेतरी असेल. त्याला मी आत्मलिंग जमिनीवर ठेवू नको असे बजावले आहे. शंकराने असे सांगताच विष्णूने आपले सुदर्शन चक्र सूर्याला झाकण्यासाठी पाठवले. मग ते नारद मुनींना म्हणाले, मुनिवर्य, रावण लंकेकडे निघाला आहे. तुम्ही त्वरा करा, त्यांच्याकडे जावं, काहीतरी करून त्यांना रोखून धरा. माझे सुदर्शन चक्र सूर्याला झाकून सूर्यास्त झाल्याचा आभास निर्माण करील. रावण नित्यनेमाने संध्यावंदना करतो हे तुम्हाला माहीत आहे. त्याला गाठून त्याला विलंब होईल असा काहीतरी प्रयत्न करा. विष्णूंनी असे सांगितले असता नारद मुनी मनोवेगे निघाले. नारद मुनी गेल्यावर विष्णू गणेशाला भेटून म्हणाले, गणेशा, तू विघ्नहर्ता दुःखहर्ता आहेस, म्हणून तर सर्व देवांना तुला वंदन करता. तुला जे वंदन करतात त्यांचे मनोरथ सिद्धीला जाते. परंतु जे लोक तुला वंदन करीत नाही, तुझी उपेक्षा करतात, त्याच्यावर अनेक संकट येतात. पण रावण तुला मुळीच जुमानत नाही. तुझ्या न कळत शंकराचे आत्मलिंग घेऊन गेला आहे. आता त्या आत्मलिंगामुळे तो अमर होईल व सर्व जगाला छळ करील. तो लंकेत जाण्यापूर्वी त्याला रोखून धरले पाहिजे. ते आत्मलिंग कधीही जमिनीवर ठेवू नकोस असे शंकरांनी त्याला बजावले आहे. त्याचाच फायदा करून घ्यावायचा हवाय, जेणेकरून रावण लवकर लंकेत जाणार नाही अशी व्यवस्था करण्यासाठी नारदांना पुढे पाठविले. आता तू बालब्रह्मचार्याचे रूप धारण करून रावणाकडे जा व त्याचा विश्वास संपादन करून ते आत्मलिंग मिळव व ते जमिनीवरच ठेव. असे केल्यास ते लिंग तेथे कायमचे राहील. अशा प्रकारे विष्णूंनी गणेशाला पढवून तयार केले. गणेशाने ते मान्य केले. त्यामुळे बालब्रह्मचार्याचे रूप धारण केले. भगवान विष्णूंनी त्याला शिदोरी म्हणून गुळ, खोबरे, साखर, लाडू, डाळिंबे इत्यादी पदार्थ दिले. मग गणेश ते पदार्थ खात खात रावणाकडे निघाला. नारद मुनी अगोदरच रावणाकडे गेले होते. त्यांनी रावणाला गाठून विचारले, रावणा कोठून आलास? रावण म्हणाला, मी कैलासावर गेलो होतो. तेथे मी कठोर तप केले. त्यामुळे प्रसन्न झालेल्या शंकराने मला आत्मलिंग दिले. त्या आत्मलिंगाचे महात्म्य फार मोठे आहे असे त्यांनी सांगितले. नारद मुनी म्हणाले, रावणा, तू खरोखर मोठा भाग्यवान आहेस, म्हणूनच तुला आत्मलिंग मिळाले. मला त्या लिंगाची बरीच माहिती आहे. मला ते दाखव, म्हणजे ते शंकराचेच आत्मलिंग आहे अशी माझी खात्री पडेल. नारदाच्या बोलण्यावर रावणाचा विश्वास नव्हता. त्याने ते आत्मलिंग दुरूनच दाखवले. ते लिंग पाहून नारद मुनी म्हणाले, लंकेशा आहेस ते आत्मलिंग. मला त्याचे महात्म्य चांगलेच माहीत आहे. मी तुला ते सविस्तर सांगतो. तू अगदी शांत बसून मी सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. मी तुला या लिंगाची उत्पत्ती कशी झाली याची कथा सांगतो. कालाग्नीसारखा एक महाकाय पशु होता. त्या पशुला 3 शिंगे होती. एकदा ब्रह्मा, विष्णू, महेश शिकारीसाठी गेले होते. त्यांनी त्या पशूंची शिकार केली. त्यांनी त्याच पशूंची तिन्ही शिंगे काढली. त्या प्रत्येक शिंगाखाली एक एक प्राणलिंग होते. ती तिन्ही लिंगे त्या तिघांनी घेतली. तू जे आत्मलिंग दाखविलेस ते शंकराला मिळाले होते. जो या लिंगाची 3 वर्ष पूजा करील तो स्वतः ईश्वर होईल, तो वरदाता होईल. हे लिंग ज्या स्थानी असेल त्या स्थानी कैलास होईल. या लिंगाचे आणखीन मोठे महात्म्य आहे. नारदांनी वेळ काढण्यासाठी आणखीन काही सांगावयास सुरुवात केली. तेव्हा रावण म्हणाला, पुरे पुरे पुरे, मला लवकर लंकेत गेले पाहिजे. असे बोलून तो जाऊ लागला. तेव्हा नारद म्हणाले, अरे सूर्यास्त होण्याची वेळ आली आहे. तू तर वेदांचे अध्ययन केले आहेस. ब्राह्मणाने संध्यावंदना केलीच पाहिजे. तू जर असाच गेलास तर संध्याकाळ होईल. संध्येची वेळ चुकवता कामा नये. किती मोठे काम असले तरी संध्यावंदनाचा नियम मोडता कामा नये. आता माझ्याही संध्येची वेळ झाली आहे, मी जातो. असे बोलून नारद मुनी निघून गेले. इकडे सुदर्शन चक्र सूर्याआड झाल्यामुळे संध्याकाळ झाल्याचा आभास निर्माण झाला. रावण मोठ्या काळजीत पडला. आता काय करावे? संध्याकाळ तर झाली. आता संध्या न करताच पुढे गेलो तर व्रतभंग होणार. संध्या करावयास बसलो तरी आत्मलिंगाचे काय करायचे? काही झाले तरी हे आत्मलिंग जमिनीवर ठेवू नये असे शंकरांनी बजावून सांगितले आहे. आता काय करावे अशा काळजीत तो पडला. त्याचवेळी त्याला एक बालब्रह्मचारी दिसला. तो फुले समिधा गोळा करीत होता. रावणाने विचार केला, हा बालब्रह्मचारी अगदी साधा भोळा दिसतो आहे. हा काही झाले तरी आपला विश्वासघात करणार नाही. आपले संध्यावंदन होईपर्यंत हे आत्मलिंग त्यांच्या हाती द्यावे असा विचार करून रावणाने बालब्रह्मचार्याला हाक मारली. रावणाने त्या बालब्रह्मचार्याला हाक मारली, पण रावणाला पाहताच तो पळू लागला. रावणाने त्याला थांबवून प्रेमाने विचारले, अरे बटू, घाबरू नकोस. तू कोण रे बाळा? तुझे आई वडील कोण आहे? तू कोठे राहतोस? तू कोणत्या कुळातला? मला सगळे काही सांग. रावणाने अशी विचारपूस केली असता बालब्रह्मचार्यांच्या रूपात असलेले गणेश म्हणाले, अहो, माझी एवढी चौकशी कशासाठी करीत आहात? माझ्या पित्याचे नाव तुमच्याकडून काही कर्ज वगैरे घेतले आहे की काय? माझा पिता जटाधारी आहे. तो सर्वांगाला भस्म लावतो. त्याच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळ्या आहेत. तो वृषभावर बसून भिक्षा मागतो. त्याचे नाव शंकर. माझी माता प्रत्यक्ष जगन्माता आहे.
आता मला जाऊ दे, मला तुमची भीती वाटते. रावण म्हणाला, अरे बाळा, तुझे वडील तर अगदी गरीब दिसतात, घरोघरी भिक्षा मागतात, तर तुला ते सुख कुठले देणार? माझे लंकानगर रत्नखचित आहे. तू माझ्याबरोबर चल, माझ्या घरी देवपूजा कर, तुला हवे असेल ते मी देईन. बालब्रह्मचारी म्हणाला, नको नको, तुझ्या लंकेत राक्षस आहेत, मला ते खाऊन टाकतील, मला सोड, मी आपल्या घरी जातो, मला खूप भूक लागली आहे. रावण म्हणाला, ठीक आहे, तू खुशाल आपल्या घरी जा, पण थोडा वेळ थांब, मी समुद्र तीरावर संध्या करून येतो, तोपर्यंत हे लिंग हातात धरून ठेव, पण काही झाले तरी जमिनीवर ठेवू नकोस. त्यावर तो बालब्रह्मचारी म्हणाला, हो, मला हा त्रास का देत आहात? मी लहान आहे, तुमचे ते लिंग जड असेल, मला ते कसे धरता येईल? रावणाने त्याला परोपकारीने समजावले व लिंग हातात धरून ठेवण्यास तयार केले. रावण त्याच्या हाती लिंग देऊन समुद्राच्या काठावर संध्येला बसला. तेव्हा तो बालब्रह्मचारी म्हणाला, ठीक आहे, मी तुम्हाला 3 हाका मारीन, तेवढ्यात तुम्ही आला नाही तर मी हे लिंग जमिनीवर ठेवीन. रावणाने ते मान्य केले. तो बालब्रह्मचारी म्हणजेच गणेश हातात आत्मलिंग घेऊन उभा राहिला. रावण संध्येला बसला. सर्व देव विमानात बसून गणेशाकडे कौतुकाने पाहत होते. रावण अर्घ्य देऊ लागला तेव्हा गणेश रावणाला हाका मारीत म्हणाला, लवकर या, माझ्या हाताला हे लिंग पेलावत नाही, माझा हात दुखावला आहे. रावणाने हाताने खुणा करून थोडा वेळ थांबण्यास सांगितले. काही वेळानंतर गणेशाने पुन्हा 2 हाका मारल्या, पण रावण संध्या अर्धवट सोडून उठला नाही. आता अट पूर्ण झाली होती. मग गणेशाने भगवान विष्णूचे स्मरण करून व सर्व देवतांना साक्षी ठेवून ते आत्मलिंग जमिनीवर ठेवले. सर्व देवतांना अतिशय आनंद झाला. त्यांनी आकाशातून गणेशावर पुष्पवृष्टी केली. अर्घ्य देऊन रावण वेगाने परत आला. गणेशाने आत्मलिंग जमिनीवर ठेवलेले पाहून तो अतिशय क्रोध झाला. त्याने रागाच्या भरात गणेशाला ठोसे मारले. गणेश रडत रडत पण मनातल्या मनात हसत म्हणाला, मला विनाकारण का मारता? मी आता माझ्या वडिलांना तुमचे नाव सांगतो. असे बोलून तो रडत रडत निघून गेला. मग रावणाने सारी शक्ती एकवटून ते लिंग वर काढण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. रावणाने ते आत्मलिंग वर काढण्यासाठी जोर लावल्याने त्या आत्मलिंगाला पीळ बसला. ते गोकर्ण म्हणजे गायीच्या कानाच्या आकारासारखे झाले, पण ते जमिनीच्या बाहेर आले नाही. तेव्हापासून ते शिवलिंग गोकर्ण महाबळेश्वर या नावाने प्रसिद्ध झाले. हताश निराश झालेला रावण स्वतःचे कपाळ बडवीत लंकेला निघून गेला. भगवान सदाशिवांनी वास्तव्य केले म्हणून सर्व देवही तेथे येऊन राहू लागले. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, या गोकर्ण महाबळेश्वराचे महात्म्य स्कंद पुराणात अधिक सविस्तरपणे सांगितले आहे. ही कथा ऐकून नामधारकाला अतिशय आनंद झाला. त्याने सिद्धांचे पाय धरले असे सरस्वती गंगाधर म्हणतात. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील गोकर्ण महिमा महाबळेश्वरी लिंगस्थापन नावाचा 6वा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रय अर्पणास्तु. श्री gurudev Datt. अध्याय 7वा गोकर्ण महिमा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक सिद्धांना म्हणाला, मला गोकर्ण महात्म्य अधिक सविस्तरपणे सांगा. पूर्वी तेथे कोणाला वर मिळाला? तिथे तीर्थे असतात. श्रीपाद श्रीवल्लभ गोकर्ण क्षेत्री का गेले? या गोकर्ण महाबळेश्वराची पूर्वी कोणी आराधना केली? याविषयी एखादी पुराण कथा असेल तर ती मला सांगा. ज्याच्यावर गुरुचे प्रेम असते त्याला तीर्थ महात्म्य ऐकण्याची इच्छा होते. नामधारकाने असे विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, याविषयी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो, एकाग्र चित्ताने ऐक.
पूर्वी इक्ष्वाकुवंशात मित्रसह नावाचा एक राजा होता. तो राजा सकल शास्त्रात पारंगत, अत्यंत बलाढ्य, महाज्ञानी होता. एकदा तो शिकारीसाठी अरण्यात गेला. त्या अरण्यात वाघ, सिंहादी अनेक प्राणी होते. राजा तेथे शिकार करीत असताना त्याला एक भयानक दैत्य दिसला. त्याला पाहताच राजाने त्याच्यावर बाणाचा वर्षाव केला. त्या बाणाच्या अपघाताने तो दैत्य जमिनीवर कोसळला. त्याचा भाऊ जवळच होता. आपल्या भावाची अवस्था बघून तो रडू लागला. त्यावेळी तो दैत्य मरता मरता आपल्या रडत असलेल्या भावाला म्हणाला, तू जर माझा सख्खा भाऊ असशील तर मला मारणाऱ्या या राजाचा सूड घे. असे बोलून त्या दैत्याने प्राण सोडले. त्या मरण पावलेल्या दैत्याचा धाकटा भाऊ आपल्या भावाच्या मृत्यूमुळे शोकाकुल झाला. त्याने राजावर सूड घेण्याचा निश्चय केला. त्याने मनुष्य रूप धारण करून मित्रसह राजाच्या राजवाड्यात प्रवेश केला. तेथील अधिकाऱ्यांशी गोडगोड बोलून त्याला आपले पाककौशल्य दाखवून राजवाड्यात आचार्याचे काम मिळवले व सूड घेण्यासाठी योग्य संधीची वाट पाहू लागला. त्याला लवकरच तशी संधी मिळाली. एके दिवशी राजाकडे पितृश्राद्ध होते. श्राद्धासाठी वशिष्ठ मुनी, अनेक ऋषीमुनींना भोजनासाठी निमंत्रण होते. श्राद्धाच्या स्वयंपाकाचे काम नवीनच आलेल्या या आचार्यांचे रूप घेतलेल्या दैत्याकडे होते. त्याला ही मोठी सुवर्ण संधीच होती. त्याने श्राद्धाच्या अन्नात गुप्तपणे नरमांस मिसळले. वशिष्ठादी सर्व ऋषीमुनी भोजनाला बसले. पात्रे वाढण्यात आली. या मायावी दैत्याने वशिष्ठांच्या पानात नरमांस मिसळलेले अन्न वाढले. वशिष्ठ हे अंतर्ज्ञानी होते. वाढलेल्या अन्नात नरमांस आहे हे त्यांनी ओळखले. ते ताडकन पानावरून उठले व राजाला म्हणाले, राजा, तुझा धिक्कार असो. कपटी दुष्ट अशा तू श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मणांना नरमांस खाऊ घालतोस. या तुझ्या पापकर्माबद्दल तुला 12 वर्षे ब्रह्मराक्षस होशील असा मी तुला शाप देतो. ही शापवाणी ऐकताच मित्रसह राजा भयंकर संतापला, कारण त्याला त्यातले काहीच माहीत नव्हते. आपली काहीही चूक नसताना आपल्याला विनाकारण शाप दिला आहे या विचाराने त्यालाही राग आला. मग तोही प्रतिशाप देण्यासाठी हातात पाणी घेऊन वशिष्ठांना म्हणाला, ऋषीवर्य, तुमच्या पानात नरमांस वाढले गेले याची मला काहीही माहिती नव्हती. हे कपटस्थान दुसऱ्या कोणाचे तरी असणार. नीट चौकशी न करता मला शाप दिलात. या अन्यायाबद्दल मी आपणास प्रतिशाप देतो. असे म्हणून त्याने तळहातावर पाणी घेतले. तेव्हा त्याच्या पत्नीने मयंतीने त्याला रोखले. ती म्हणाली, नाथ, तुम्ही हे काय करीत आहात? स्वतःला आवरा. गुरूंना शाप देण्याचा तुम्हाला अधिकार नाही. हे पाप करू नका. आता जे घडले ते घडले. त्या आता त्यांचे पाय धरून उपशाप मागा. यातच तुमचे भले आहे. मयंतीने असे सांगितले असता राजा भानावर आला. पण हातातील शापोदक कुठे टाकायचे? ते जमिनीवर टाकले तर जमीन नापीक झाली असती. म्हणून त्याने ते शापोदक आपल्या पायावर टाकले. त्यामुळे राजाचे दोन्ही पाय कल्मषयुक्त झाले, म्हणजेच काळे ठिक्कर पडले. त्यामुळे राजाचे नाव कल्मषाद असे पडले. मयंती वशिष्ठांच्या पाया पडू लागली. ऋषीवर्य, माझ्या पतीवर दया करा, त्यांना उपशाप द्या. त्यामुळे शांत झालेले वशिष्ठ राजाला म्हणाले, राजा, हा शाप तू 12 वर्ष भोगशील, त्यानंतर तू पूर्वीसारखा होशील. असा उपशाप देऊन वशिष्ठ निघून गेले. वशिष्ठाच्या शापाने मित्रसह राजा ब्रह्मराक्षस होऊन वनात फिरू लागला. तो पशुपक्ष्यांची, मनुष्याची हत्या करून त्याने मांस खाऊ घालू लागला. त्याची भूक कधी संपत नसे. एके दिवशी भुकेने कासावीस झालेला तो वनात भटकत असता त्याला एक ब्राह्मण जोडपे दिसले. त्याने त्या दोघांपैकी ब्राह्मणाला पकडले. त्याला आता राक्षस ठार मारून खाणार हे पाहून त्यांची पत्नी शोक करून त्या ब्रह्मराक्षसाला विनवणी करीत लागली.
कृपा करून माझ्या पतीला सोड, त्याला मारून मला विधवा करू नकोस. अरे तू राक्षस नाही, शापित आहेस. अरे तू अयोध्येचा राजा आहेस, माझ्या पतीला जीवनदान दे, असे तिने अनेकवार विनवले. पण त्या राक्षसाने त्या ब्राह्मणाला ठार मारून खाऊन टाकले. राक्षसाचे हे कृत्य बघून ती ब्राह्मण स्त्री भयंकर संतापली. ती सती गेली. जाताना तिने ब्रह्मराक्षसाला शाप दिला, दुरात्म्या, तू माझ्या पतीला ठार मारून मला अनाथ केलेस. या अपराधाबद्दल मी तुला शाप देते. तू शापमुक्त होऊन जेव्हा घरी जाशील तेव्हा पत्नीशी समागम करताच तुला मृत्यू येईल. होता होता 12 वर्ष संपली. वशिष्ठांच्या शापातून मुक्त झालेला राजा आपले मूळ स्वरूप प्राप्त झाले. तो आपल्या घरी गेला. सर्वांना आनंद झाला. परंतु ब्राह्मण पत्नीने दिलेला शाप आठवून राजा अगदी बेचैन झाला. तो मोठ्या काळजीत पडला. त्याला अन्नपाणी गोड लागेना. मयंतीने त्याला अस्वस्थ होण्याचे कारण विचारले तेव्हा राजाने सगळी हकीकत तिला सांगितली. ती ऐकून राणीला मोठा धक्काच बसला. आता आपल्याला पती सुख मिळणार नाही, आपला वंश वाढणार नाही, अशा विचाराने ती अतिशय दुःखी झाली. राजाने व राणीने आपल्या अनुभवी पुरोहितांना सगळा वृत्तांत सांगून शापातून मुक्त होण्याचा उपाय विचारला. पुरोहितांनी त्यांना तीर्थयात्रा, दानधर्म करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार राजाने अनेक तीर्थयात्रा केल्या, यज्ञयाग केले, दानधर्म केला, अन्नदान केले व पापक्षालन होईना. ब्रह्महत्या राजाची पाठ सोडीना. त्यामुळे राजा अधिकाधिक बैचैन व अस्वस्थ होऊ लागला. राजा तीर्थयात्रा करीत करीत मिथिला नगरीत गेला. तेथे त्याला गौतम ऋषी भेटले. राजाने त्यांच्या पाया पडून स्वतःचा परिचय सांगितला व ब्रह्महत्येच्या पातकाची सगळी माहिती सांगितली. पण तो गौतमांना म्हणाला, मुनिवर्य, हे सगळे असे आहे. आता मला मनशांती मिळवून द्या. आज माझ्या भाग्याने आपले दर्शन घडले. तुमच्या कृपेने मी शापमुक्त होऊन सुखी होईन असा मला विश्वास वाटतो. माझ्यावर कृपा करा. या ब्रह्महत्येच्या शापातून मला मुक्त होण्याचा मार्ग दाखवा. राजाने अशी विनंती केली असता गौतम ऋषी त्याला समजावीत म्हणाले, राजा, घाबरू नकोस, कसलीही चिंता करू नकोस. भगवान शंकर सर्वांचे रक्षण करतात. मृत्युंजय शंकर तुलाही तारतील. गोकर्ण नावाचे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. ते महापातकीचा नाश करते. तेथे कसलेही पाप शिल्लक राहत नाही. गोकर्ण क्षेत्रात असलेले भगवान शंकर त्यांचे केवळ स्मरण करतात, सर्व पातकाचा नाश करतात. तेथे भगवान महादेव महाबळ नावाने राहतात. सूर्याशिवाय अंधाराशिवाय नाश होत नाही. त्याप्रमाणे गोकर्ण क्षेत्री गेल्याशिवाय संपूर्ण पाप निष्कृती होत नाही. हजारो ब्रह्महत्या केलेला मनुष्यही गोकर्ण क्षेत्री जाताच पापमुक्त होतो. या क्षेत्रात जपतपादी केल्याने लक्षपटीचे फळ मिळते. या क्षेत्राचे महात्म्य इतके थोर आहे की कार्यसिद्धीसाठी ब्रह्मदेवाने आणि विष्णूने तेथे तप केले आहे. रावणाने घोर तपश्चर्या करून जे शिवाचे आत्मलिंग मिळवले त्याचे गणेशाने या क्षेत्री स्थापन केले आहे. सनकादी महात्मे व साध्यादी मुनिगण तेथे बसून भगवान शिवाची आराधना करतात. समस्त पातकांचा नाश करणारे महात्मे सुद्धा या येथे सदाशिवाची उपासना करतात. या ब्रह्मांडात गोकर्णासमान दुसरे क्षेत्र नाही. राजा, या तीर्थात सर्व देवाचे स्थान आहे. भगवान विष्णू, ब्रह्मदेव, कार्तिकेय व गणेश यांचे येथे वास्तव्य आहे. या गोकर्ण क्षेत्रात कोटी कोटी शिवलिंगे आहेत. आता येथील पाषाण लिंगाची खूण सांगतो. सत्ययुगात शिवलिंग श्वेत पाषाणाचे असते. त्रेतायुगात ते तांबूस, द्वापारयुगात ते पीतवर्ण आणि कलियुगात ते कृष्णवर्णाचे असते. गोकर्ण महाबळेश्वराचा अधोभाग खूप गोल आहे. तो सप्तपाताळापर्यंत गेलेला आहे. परमपवित्र असे हे गोकर्ण क्षेत्र पश्चिम समुद्राच्या काठावर आहे. ते ब्रह्महत्यादी सर्व पापाचे भस्म करते. तेथे शुभ दिवस अर्चना करणारे व्रती रुद्ररूप होतात. जे कोणी गोकर्ण क्षेत्री जाऊन भगवान शिवाची पूजा करतात तो ब्रह्मपदाला जातो. रविवारी व सोमवारी बुधवारी जेव्हा अमावस्या येते तेव्हा तेथे केलेले समुद्रस्नान, शिवपूजन, पितृतर्पण, अन्नदान, होम हवन अनंत फल देणार आहे. शिवरात्रीला शिवलिंग व बिल्वपत्र याचा सुयोग दुर्लभ आहे. अशा रीतीने गोकर्ण क्षेत्र हे श्रेष्ठ महात्म्य असल्याने अत्यंत दुर्लभ असे शिवतीर्थ आहे. अशा या क्षेत्री शिवरात्री उपवास, जागरण, भगवान सदाशिवाजवळ निवास या सर्वांचा सुयोग म्हणजे शिवलोकाला जाण्याचा सोपा उपाय होय. अशा प्रकारे गौतम ऋषींनी मित्रसह राजाला गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य सांगितले असता त्याने विचारले, ऋषिवर्य, आपण जे गोकर्ण महात्म्य मला सांगितले त्याचा अनुभव पूर्वी कोणाला आला होता का? आपणास जर माहीत असेल तर, आपण प्रत्यक्ष काही पाहिले असेल तर त्याविषयी एखादी कथा असेल तर कृपा करून मला सांगा. राजाने असे विचारले असता गौतम ऋषी म्हणाले, राजा ऐक, या गोकर्ण क्षेत्री शिवरात्रीला महोत्सव असतो. चारी वर्णातील अनेक लोक तेथे येतात व भगवान महाबळेश्वर शिवदर्शनाने कृतकृत होतात. एकदा शिवरात्रीच्या दिवशी मी सुद्धा गोकर्ण क्षेत्री गेलो होतो. दुपारची वेळ होती. आम्ही एका वृक्षाखाली बसलो होतो. त्यावेळी पूर्वजन्मी अनेक केले पापे म्हणून अनेक व्याधींनी जर्जर अशी एक मरणासन्न अशी चांडाळ स्त्री आम्ही पाहिली. ती वृद्ध, अंध व महारोगाने ग्रासली होती. तिच्या सर्वांगाला क्षते पडली होती. त्यात कृमी पडले होते. जखमातून रक्त व पू वाहत होते. सर्व शरीर दुर्गंधीने भरलेले होते. त्यातच तिला क्षय झाला होता. ती गंडमाळाने ग्रासलेली होती. तिच्या दात पडलेले होते. शरीरावर जड वस्त्र नव्हते. ती विधवा होती. तिने केशवपन केले होते. तिच्या पोटात अन्नाचा कणही नव्हता. तहानेने भुकेने ती कासावीस झाली होती. तिला धड चालता येत नव्हते. क्षणाक्षणाला जमिनीवर पडत होती. अशा अवस्थेत ती एका वृक्षाच्या सावलीत येऊन पडली. थोड्या वेळाने तिने प्राणत्याग केला. त्याचवेळी आम्हाला एक प्रसंग दिसला. अचानक शिवलोकातून एक दिव्य विमान खाली आलं. त्यातून चार शिवदूत उतरले. ते अत्यंत तेजस्वी, बलवान होते. त्याच्या हातात शस्त्रे होती. त्यांनी सर्वांगाला भस्म लावलेले होते. त्याची शरीरकांती चंद्रासारखी होती. अशा या शिवदूतांना आम्ही विचारले, आपण येथे कशासाठी आला आहात? तेथे म्हणाले, आम्ही या चांडाळणीस नेण्यासाठी आलो आहोत. तेथे ऐकून आम्हाला मोठे आश्चर्य वाटले. आम्ही त्यांना विचारले, अहो, या महापापी चांडाळणीला शिवलोकाला कसे काय नेता? कुत्र्याला कोणी राजसिंहासनावर बसवतं का? या चांडाळीने जन्मापासून अनेक पापकर्मे केली आहेत. तिने कधी कोणाला दया माया दाखविले नाही. हिने आयुष्यात कधीही जपतप केले नाही, कधीही शिवस्मरण पूजन केले नाही. अशा हिला शिवलोकाला कसे काय नेता? आम्ही असे विचारले असता शिवदूत म्हणाले, गौतमा, या चांडाळीची पूर्वकथा सांगतो ती ऐक. शिवदूत म्हणाले, ही चांडाळी पूर्वीजन्मी ब्राह्मण कन्या होती. तिचे नाव सौदामिनी होते. ती दिसावयास अत्यंत सुंदर होती. तिच्या लग्नाचे वय झाले, पण तिला योग्य असा पतीच मिळेना. त्यामुळे तिच्या आई वडिलांनी मोठी काळजी वाटू लागली. शेवटी एकदा एका ब्राह्मणाशी तिचा विवाह झाला. काही दिवस ठीक चालले होते, पण तिचा पती एकाएकी आजारी पडला आणि त्यातच त्याला मरण आले.
अकाली विधवा झालेल्या सौदामिनीला तिच्या आई वडिलांची घरी परत आणले. ती दिसावयास खूप सुंदर होती. तिने आता तारुण्यात प्रवेश केला होता. तिला वैधव्य आले होते. त्यामुळे तिची कामवासना कशी पूर्ण होणार? तिला स्वस्थ बसू देईना. परपुरुषाला पाहून तिचे मन चलबिचल होऊ लागले. ती लपून छपून जारचर्म करू लागली. मग व्हावयाचे तेच झाले. तिचा व्यभिचार लोकांना समजला. लोक तिच्याबद्दल अवघड अवघड बोलू लागले. गावातील लोकांनी तिला वाळीत टाकले. मग आईवडिलांनी तिचा त्याग केला. तिला घराबाहेर काढले. आता तिला सगळे रान मोकळे झाले. ती सगळी लाज लज्जा सोडून अगदी उघडपणे गावात व्यभिचार करू लागली. त्या गावात एक तरुण श्रीमंत शूद्र होता. त्याच्याशी तिने विवाह केला. ती त्याच्या घरी राहू लागली. अशा रीतीने तिने आपल्या कुळाला काळीमा फासला. कामवासनेने स्त्रीचा अंधपात होतो. ही मांसाची सेवा केल्याने ब्राह्मणाचा नाश होतो. ब्राह्मणाच्या शापाने राजाचा नाश होतो व विषय वासनेने संन्याशी अधोगतीला जातो असे म्हणतात. ते अगदी खरे आहे. सौदामिनीला त्या शूद्रापासून पुत्र झाला. आता तो बेधडक मद्यमांस सेवन करू लागला. एकदा मद्यपान करून धुंद झालेल्या तिने बकरा समजून गायीचे वासरू कापले व वासराचे मुंडके दुसऱ्या दिवशीसाठी म्हणून शिक्यात ठेवले. मग त्या वासरांचे मांस काढून तो शिजवून सर्वांना खाऊ घातले. स्वतःही खाल्ले. संध्याकाळी गायीची धार काढण्यासाठी गोठ्यात गेला. तेथे वासरू नव्हते. त्याऐवजी मेंढा होता. तिने घरात जाऊन पाहिले तो शिंकाळ्यात वासराचे मुंडके दिसले. सगळा प्रकार तिच्या लक्षात आला. ती कपाळ बडवून रडू लागली. मग तिने एक खड्डा खणून त्यात वासराचे मुंडके व हाडे कातडी पुरून टाकली. वाघाने वासरू पळवून नेले असे सगळ्यांना सांगत रडण्याचे नाटक करू लागली. तिने आपल्या पतीला हीच थाप मारली. काही दिवसांनी सौदामिनी मरण पावली. यमदूतांनी तिला नरकात टाकले व तिचे अतोनात हाल केले. नंतर ती चांडाळ जातीत जन्मास आली. ती जन्मापासून अंध होती. दुःखी झालेल्या तिच्या आई वडिलांनी काही दिवस तिची कसाबसा सांभाळ केला. तिला शिळे उष्टे खाऊ घातले. काही दिवसांनी तिला महारोग झाला. आई वडिलांचा आधार तुटला. नातेवाईकांनी तिला फार झिडकारले. आता ती भीक मागत फिरू लागली. अन्न नाही, वस्त्र नाही अशा स्थितीत तिचे आयुष्य गेले. ती म्हातारी झाली. तिला अनेक रोग जडले. अनेक दुःखे भोगत असलेल्या तिला आता मरण हवे होते, पण तेही येत नव्हते. पुढे माघ महिना आला. माघ महिन्यात शिवरात्रीला गोकर्ण क्षेत्री मोठी यात्रा असते. त्या पर्वकाळी गोकर्ण महाबळेश्वराचे दर्शन घेण्यासाठी गावोगावचे असंख्य स्त्री पुरुष शिवनामाचा घोष करीत त्या गावच्या रस्त्याने जात होते. लोक नाचत होते, गात होते, शिवनामाची गर्जना करीत होते. ती चांडाळणी इतर भिकाऱ्यासोबत बरोबर रडत ओरडत जात होती. भेटेल त्याला भीक मागत होती. तिच्या पोटात अन्नाचा कण नव्हता. अंगावर वस्त्र नव्हते. सर्वांगाला महारोग झाला होता. सगळे शरीर दुर्गंधीने भरले होते. सर्वांचे पुढे हात धरून धर्म करा, धर्म करा असे दीनपणाने म्हणत होती. पण कुणालाही तिची दया येत नव्हती. जन्मांतरीने तिने एकही पुण्यकर्म केले नव्हते. त्यामुळे जिवंतपणी अनंत यमयातना भोगाव्या लागत होत्या. ती चांडाळीण गोकर्ण क्षेत्री गेली. ती महाशिवरात्रीला दिवस होता. त्या चांडाळीला कोणीही काहीही देत नव्हते. त्यामुळे तिला कडकडीत उपवास घडला. त्या भाविकाच्या थट्टेने तिच्या हातातील भिक्षा म्हणून एक बिल्वपत्र टाकले. ती खाण्याची वस्तू नव्हे हे लक्षात येताच तिने ते बिल्वपत्र रागाने भिरकावून दिले. ते वाऱ्याने उडाले व नेमके महाबळेश्वर शिवलिंगावर पडले. कडकडीत उपवास झाला. रात्रभर जागरण, शिवनाम घोषाचे श्रवण व अजाणतेपण एका बिल्वपत्राचे झालेले शिवपूजन एवढ्याने त्या चांडाळीची शतजन्माची पातके जळून भस्म झाली. भगवान शंकर तिच्यावर प्रसन्न झाले. त्यांनी तिला शिवलोकी आणण्यासाठी आम्हाला विमानाने पाठवले आहे असे सांगून शिवदूतांनी त्या चांडाळीवर अमृत सिंचन केले. त्यामुळे तिला दिव्य देह प्राप्त झाला. मग शिवदूत तिला सन्मानपूर्वक शिवलोकाला घेऊन गेले. त्या चांडाळीची कथा सांगून गौतम ऋषी मित्रसह राजाला म्हणाले, राजा, तू सुद्धा गोकर्ण क्षेत्री जाऊन ये व भगवान महाबळेश्वर शिवाचे दर्शन घे आणि कृतकृत्य हो. तेथे सर्व काळी स्नान करून शिवाची पूजा कर. शिवरात्रीला उपवास कर. बिल्वपत्राची भगवान शिवाची पूजा कर. असे केले असता तू सर्व पापांपासून मुक्त होशील व शिवलोकी जाशील. गौतमाने असे सांगितले असता राजाला अतिशय आनंद झाला. तो गोकर्ण क्षेत्री गेला. तेथे भक्तिभावाने पूजा करून ब्रह्महत्या व सतीचा शाप यातून मुक्त झाला. इतके सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, असे हे गोकर्ण क्षेत्र पुण्यवान स्थान आहे म्हणून श्रीपाद तेथे राहतात. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील गोकर्ण महिमा वर्णन नावाचा 7वा अध्याय समाप्त. श्री दत्तात्रय अर्पणास्तु. श्री gurudev Datt.